pm kisan योजनेचा हप्ता आज जमा होणार आहे. राज्यातील 92,71,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे.
अनुषंगिक खर्च येतात त्याच्यामध्ये त्यांना मदत मिळाली पाहिजे. आणि निश्चितपणे आपल्याला कल्पना आहे की या महासन्मान निधीचं सर्वच शेतकरी सातत्याने स्वागत करतात, त्यामुळे आज ते पैसे आम्ही जमा केलेले आहेत.
नमस्कार, अत्यंत महत्त्वाची व एक दिलासादायक बातमी आपल्या समोर आली आहे. म्हणजे काय, पीक विमा बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पीक विमा दुसरा टप्पा सुरू. पीक विमा भरलेले सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीक विमा 75 हिस्सा वाटप करण्याचे दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. ही रक्कम शेतकऱ्यांना हेक्टरी 40,000 रुपये असून लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही बातमी उत्तम माध्यमातून ही समोर आली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण तयार झालेले आहे. व तसेच एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी दररोज new update देत असतो. पीक विमा वाटपाच्या यादीची घोषणा तुम्ही पाहू शकता की 2022, 23, 24 आणि मे आणि महिन्यात 2025 या बिना वर्षाचे पीक विमाची यादी जाहीर झाली आहे. तुम्ही या यादीमध्ये तुमचे नाव लगेच तपासू शकता. पीक विम्याचे वाटप सुरू झाले असून प्रत्येक जिल्ह्यात 153 कोटीहून शेतकऱ्यांना खात्यामध्ये टाकण्यात आले आहेत. पिकानुसार मिळणारी रक्कम तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही नक्की तपासा. प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आली आहे आणि पीक विमा मिळालेल्या शेतकऱ्यांना नावेही या यादीत आहे. मागील 3 वर्षाचे 2022, 23, 2024 पीक विमा एकत्रित दिले जात आहे. 50,000 रुपये ज्वारी, 33,000 रुपये बाजरी, 32,000 रुपये भुईमूग, 45,000 रुपये सोयाबीन, 55,000 रुपये मूग, 28,000 रुपये उडीद, 25,000 रुपये तूर, 47,000 रुपये कापूस, 60,000 रुपये आणि मक्का 360 रुपये. पीक विमा वाटपाचे टक्के. हा पीक विमा 2022, 23, 24 आणि 25 मधील सर्व पिकांसाठी एकत्र जमा होत आहे. 2022 पासून तर 2025 पर्यंत पीक विम्याचे वाटप पाहण्यासाठी शेतकऱ्यांना ही मोठी बातमी आहे. काल पहिला टप्पा जमा झाला असून आज दुपारून दुसऱ्या टप्प्याचे वाट सुरू झाले आहे. कृषी मंत्री दत्ताभाऊ बारणारे यांनी सांगितले आहे की ज्या शेतकऱ्यांचे खाते पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्यांना कालच पैसे मिळाले आहेत. वाटपाची गती वाढणार. 2022 ते 25 या काळात ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झाले होते त्यांना विमा भरला होता त्यांना 100% आता त्यांचे खात्यात जमा होणार आहे. ही अपडेट फक्त 5 मिनिटांपूर्वीच सरकारकडून आली आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा कमी रकमेची होती, पण त्यांना 30,000 रुपये ते 35,000 रुपये मिळत आहे. कृषी विभागाने सांगितले आहे की ही केंद्र सरकारकडून 2025 पासून पीक विमा मिळाले नव्हते, त्यामुळे सरकारने मागील 3 ते 4 वर्ष पीक विमा एकत्र जमा सुरू केली आहे.
DBT आणि इतर जिल्ह्यांमध्ये वाटप. गेल्या 2 वर्षात ते 15 ते 16 जिल्ह्यांमध्ये पहिला टप्पा काम पूर्ण झाले आहे. आज दुसऱ्या टप्प्यात उरलेले सर्व शेतकरी जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा केले जात आहे. जर तुम्ही अजूनही पीक विमा नसेल मिळाला तर काळजी करू नका, कारण DBTद्वारा तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला 45 ते 50 हजार रुपये मिळणार आहे व डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पैसे येत असल्यामुळे थोडे उशिरा होऊ शकतो. कृषी विभागाच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यास आदेश दिले आहेत. आज सकाळी काही जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे असूनही दुपारी 1 वाजल्यापासून या प्रक्रियेला अधिक वेग येणार आहे. धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.